आणि धाराशिव लोकसभा मतदारसंघातनं उभे असलेले महाविकास आघाडीचे उमेदवार ओमदादा निंबाळकर यांच्या प्रचारार्थ ही प्र आम्ही प्रचार फेरी काढलेली आहे. ह्या प्रचार फेरीच्या निमित्तानं आम्ही शेतकऱ्यावर जो अन्याय या सरकारनं केलेला आहे, ते कांद्याची माळ आणि गॅसचे जे दर वाढवलेले आहेत, हे गॅस सिलेंडर आता या निवडणुकीमध्ये कोणाच्या टकोऱ्यात घालायचा हा गॅस सिलेंडर हेच या जनतेनं ठरवलेलं आहे.
धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारात आम्ही आज आगळगावमध्ये ही फेरी काढलेली आहे. त्यामुळं हे जे महागाड भाजपचं सरकार आहे, गॅस सिलेंडरचे भाव वाढवले, कांद्याचे दर कमी केले, गरीब सोयाबीनचे दर कमी केले. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या धोरणावर एकोणीस जून एकोणीसशे सदुसष्ट साली मुंबईमध्ये शाखा स्थापन केली. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट यांनी समाजकारण केलं. त्यामुळे यावेळेस दोन नंबरचं बटन दाबून ओमराजे निंबाळकर यांना, मशाल चिन्हावरचं बटन दाबून ओमराजे निंबाळकर यांना धाराशिव लोकसभा मतदारसंघातून दोन लाख मतांनी निवडून द्यावं ही मी आपल्या सर्वांना नमस्कार करून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय स्वातंत्र्याचा पुन्हा प्रश्न निर्माण झालेला आहे. संविधान वाचवण्यासाठी आपण सर्वांनी महाविकास आघाडीमध्ये सामील झालेलो आहोत. महावि महाविकास आघाडीच्या माध्यमातून भारत देशामधील जनतेवर मोदी सरकारनं, भारत सरकार तर म्हणता येणार नाही, भारत सरकार तर मोदी सरकारनं संपवून टाकलेलं आहे. आता या मोदी सरकारनं भारत भारतातील नागरिकांवर अन्याय आणि अत्याचाराचा कहर केलेला आहे. देशातील सर्व पक्षाच्या पुढारी यांना ईडीची चौकशी लावून, भीती लावून त्यांना साखळदंडानं बांधल्यासारखं केलेलं आहे. म्हणून आताची ही खरी लढाई सर्व सामान्य जनतेनेच जनतेतून मतदानाच्या रूपातून करायची आहे. ही वेळ सर्वसामान्य नागरिकांनाच आता निस्तारून न्यायची आहे, अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये निर्माण झालेली आहे. सन दोन हजार चौदा पंधरा मध्ये झालेल्या निवडणुकामधून त्यापूर्वी जे पेट्रोल डिझेलचे भाव पाहिले, गॅस सिलेंडरचे भाव पाहिले, सोयाबीनचे भाव पाहिले आणि कांद्याचे भाव पाहिले तर आपणाला कळतंय की हे सरकार शेतकऱ्यांच्या प्रती किती विश्वासार्हता जपतंय. त्यामुळं या सरकारनं फक्त शेतकऱ्यावरच नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांच्या घरादारावर नांगर फिरवलेला आहे आणि फक्त गौतम अदानी आणि धीरूभाई अंबानी अशा प्रकारचे मोठ्या उद्योजकांना कोट्यवधी रुपयाचं कर्ज माफ करून टाकलेलं आहे. परंतु सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांच्या उतार्यावरील बोजा या सरकारनं कमी करण्यासाठी सातत्यानं विरोध केलेला आहे. त्यामुळे आपण या सरकारला आता धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे आणि आपला देश पुन्हा मोदी सरकारमधून स्वातंत्र्य मिळवण्याची वेळ तुम्हा आम्हावर आलेली आहे आणि या देशातील सर्वसामान्य जनता आपापल्या भागातील लोकप्रतिनिधींना निवडून देऊन उस्मानाबाद मतदारसंघातील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना दोन नंबरच्या चिन्हा समोरील मशालीच्या समोरील बटन दाबून आपण अधिक अधिक मताधिक्यानं विजयी करावं ही सर्व सर्वसामान्य नागरिकांना विचार सर्वसामान्य नागरिकांना विनंती करतो.